हॅलो.
हां बोला.
नमस्कार मॅडम, जिल्हा परिषद यवतमाळला.
हां बोला.
मॅडम, ग्रामसेवक आणि आरोग्य सेवकची परीक्षा केव्हा होईल, काय अपडेट आहे का तुमच्याकडे?
अपडेट नाही आहे काही. कोर्टाची तारीख आहे पहिल्या वीकमध्ये मार्चला, तेव्हा ते कळेल.
आणि अंगणवाडी सुपरवायझर?
नाही, तेही तेव्हाच असेल.
ओके ओके चालेल, thank you madam.
Hello.
जिल्हा परिषद अहमदनगर ना?
हो.
सर, ग्रामसेवक, आरोग्य सेवक आणि अंगणवाडी सुपरवायझरच्या परीक्षा केव्हा डिक्लेअर होतील सर?
हॅलो.
हां सर, परीक्षा केव्हा डिक्लेअर होतील, परीक्षेची तारखा?
परीक्षेच्या तारखा आमच्याकडेच नाही आलेल्या अजून.
ओके ओके काय
ॲक्च्युली हां, I B P एसकडनं त्या तारखा डिक्लेअर होतात आणि त्याच्यानंतर मग इथनं आम्ही डिक्लेअर करतो. पण अद्यापर्यंत I B I B P एसकडूनच नाही आलेलं काही.
ओके, म्हणजे आचारसंहितेच्या आधी वगैरे होईल का सर?
नाही, काहीच सांगता येत
ओके ओके चालतं, ठीक आहे सर.
नाही.
हॅलो. हॅलो.
हां,
नमस्कार सर, लातूर जिल्हा परिषद.
बोला की.
सर, ग्रामसेवक, आरोग्य सेवक त्या परीक्षा केव्हा होतील सर?
परीक्षा व्हायला नाही, अजून होणार आहे.
हो, पण केव्हा होतील सर?
थोडं लागते. काय म्हणलो?
केव्हा होणार आहेत म्हणजे सर, तारीख डिक्लेअर वगैरे?
अजून अजून तारीख यायला नाही, येईल तारीख.
आचारसंहितेच्या आधी होतील का सर?
होईल होईल.
ओके.
त्याचा काही संबंध नाही आचारसंहिता.
ओके ओके चालतं, ठीक आहे.
आचारसंहितेचा काही संबंध नसते परीक्षेचा, त्याला काही काळजी करू नका तुम्ही.